श्रावण म्हणजे पवित्रोहम पवित्र असा महिना. श्रावण सोमवार हा भगवान शंकरांचा वार. श्रावणी सोमवारी घरात किंवा मंदिरामध्ये रुद्र, महारुद्र, रुद्राभिषेक, दुग्धाभिषेक करून शिवलिंगाची पूजा केली जाते. तसेच निसर्गात उपलब्ध असणारी पानं, फुलं शिवलिंगावरती अर्पण केली जातात. श्रावणातील प्रत्येक सोमवारी शिवामूठ अर्पण करण्याची सुद्धा पद्धत आहे. श्रावणामध्ये चार किंवा पाच श्रावणी सोमवार असतात. पहिल्या श्रावणी सोमवारी तांदळाची शिवामूठ अर्पण करायची असते. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. तांदूळ हे जगातील बहुतांशी लोकांचे आहारातील मुख्य धान्य आहे. आबालवृद्धांची भूक शमन करणारे हे धान्य आहे. त्यातले पोषक घटक शरीर समृद्ध करणारे बहुतांशी सर्व धार्मिक कार्यात तांदळाला प्राधान्य आहे. आरोग्याला सबल करणारे, जीवनाला समृद्ध बनवणारे आहारातील सर्वोत्तम धान्य तांदूळ शिवशंकरांना अर्पण करणे हाच भक्तिभाव या तांदळाच्या शिवामुठीमध्ये आहे. शिवामुठीचे व्रत लग्नानंतर पाच वर्ष केले जाते व त्यानंतर उद्यापन केले जाते. पण उद्यापन न करता हे शिवामुठीचे व्रत आपण आजीवन सुद्धा करू शकतो. कारण श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी शिवामूठ शिवलिंगावर अर्पण केल्याने आपल्या घरामध्ये आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदते आणि त्याचबरोबर आपल्या सासरी आपल्या नात्यांमध्ये प्रेम, कुटुंबातील क्लेश दूर होऊन घरामध्ये एकोपा नांदतो. शिवामूठ अर्पण केल्यानंतर भगवान शिवशंकरांना हीच प्रार्थना करावी की माझ्या घरामध्ये सुख, शांती, आनंद आणि त्याचबरोबर माझ्या कुटुंबामध्ये प्रेम, एकोपा राहू दे. नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत श्रावणातील प्रत्येक सोमवारी शिवलिंगावर घरच्या घरी किंवा मंदिरामध्ये जाऊन शिवामूठ कशी अर्पण करावी, कोणत्या सोमवारी कोणती शिवामूठ आहे, शिवामूठ अर्पण करताना कोणता मंत्र म्हणायचा आहे, शिवामूठ अर्पण करण्याच्या दोन पद्धती तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि शिवामूठ अर्पण करताना म्हणावयाचे दोन मंत्रसुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, ही जी अर्पण केलेली शिवामूठ आहे याचं नंतर काय करायचं हे सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. तर यंदा दोन हजार पंचवीसमध्ये चार श्रावणी सोमवार आलेले आहेत. पहिला श्रावणी सोमवार अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस, दुसरा चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस, तिसरा अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि चौथा श्रावणी सोमवार अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आलेला आहे. पहिल्या श्रावणी सोमवारी तांदूळ आपल्याला शिवामूठ म्हणून अर्पण करायचे आहे. दुसऱ्या श्रावण सोमवारी तीळ आपल्याला शिवामूठ म्हणून अर्पण करायचे आहेत. तिळाचे महत्त्व असे की तीळ खाण्याचे अनेक फायदे आहेत. या ऋतूमध्ये तिळाचे सेवन केल्याने शरीर उबदार राहते आणि आरोग्यालाही अनेक फायदे होतात. तिळाचे दोन प्रकार आहेत, काळे आणि पांढरे तीळ. दोन्ही प्रकारचे तीळ आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहेत.
झिंक, कॅल्शियम आणि फॉस्फरस मुबलक प्रमाणात असलेल्या तिळाचे सेवन केल्याने हिवाळ्यात सांधेदुखीपासून आराम मिळतो. तर आपल्याला शिवलिंगावरती शिवामूठ म्हणून पांढऱ्या तिळाचा वापर करायचा आहे, कारण भगवान शिवाला पांढरा रंग हा अतिप्रिय आहे. तिसऱ्या सोमवारी मूग ही शिवामूठ आहे. प्राचीन भारतीय आहार पद्धतीमध्ये मूग हे सर्वाधिक पोषणयुक्त अन्नपदार्थांपैकी एक मानले जाते. मूग हा पोषक घटकांचा एक मोठा स्रोत आहे. मूग हा रोग प्रतिकारक्षम आहे. हृदयविकार, कर्करोग, मधुमेह आणि लठ्ठपणा यासारखे रोग टाळले जातात. चौथ्या सोमवारी जव म्हणजे जवस ही शिवामूठ आहे. जवस हे पचनक्रिया सुधारणारे व पित्त कमी करण्यासाठी मदत करणारे आहे. आहारात जवसाचा वापर केल्याने भूक वाढते आणि पचनक्रिया देखील चांगली राहते. हिरड्या मजबूत होण्यासाठी आणि दात दुखत असतील तर जवसाचं तेल हे फायदेशीर ठरतं. आणि जर का श्रावणामध्ये पाचवा सोमवार आला तर त्या सोमवारी सातू ही शिवामूठ म्हणून अर्पण केली जाते. श्रावण सोमवारी शिवामूठ तुम्ही घरच्या घरी किंवा मंदिरामध्ये जाऊन सुद्धा अर्पण करू शकता किंवा दोन्हीही ठिकाणी अर्पण करू शकता. आता शिवामूठ अर्पण करायची म्हणजे सकाळी देवपूजा करायची आणि देवपूजा झाली की शिवलिंगावरती शिवामूठ अर्पण करायची, असं नाही करायचं. बरेच जण असं करतात. तर शिवामूठ अर्पण करण्यासाठी देवपूजा अगोदर करून घ्यायची, त्यानंतर एखादा चौरंग किंवा पाट मांडायचा, त्यावर पांढरं वस्त्र अंथरून घ्यायचं. सुरुवातीला गणपती बाप्पांचं पूजन करायचं, त्यानंतर शिवलिंग आपल्या देवघरातील घ्यायचं आहे. शिवलिंग तामणामध्ये घ्यायचं, शिवलिंगावरती अभिषेक करायचा. सुरुवातीला स्वच्छ पाण्याने, त्यानंतर पंचामृताने किंवा दुधाने आणि परत स्वच्छ पाण्याने अभिषेक करून झाल्यानंतर एक स्वच्छ ताट किंवा ताम्हण घ्यायचं, त्यामध्ये शिवलिंग ठेवायचं आहे. शिवलिंगाला भस्म अर्पण करून घ्यायचं. शिवलिंगावरती बेलपत्र अर्पण करायचे. श्रावणी सोमवारी जर तुम्हाला एकशे आठ बेलपत्र मिळाले तर अतिशय उत्तम, पण एकशे आठ बेलपत्र नसतील तर जे काही बेलपत्र असतील ते आवर्जून अर्पण करायची आणि शिव अष्टोत्तर नामावली म्हणत म्हणत बेलपत्र अर्पण केली तर अतिशय उत्तम. बेलपत्र अर्पण करताना बेलाचं देठ जे आहे ते काढून घ्यायचं आणि जो निमुळता भाग आहे, जो मऊ भाग आहे तो शिवलिंगावर येईल याप्रमाणे बेलपत्र ठेवायचं आहे. बेलपत्राचं देठ जे आहे ते आपल्या अपोजिट साईडला करायचं आणि बेलपत्राचं जे मधलं पान आहे ते आपल्या साईडला येईल याप्रमाणे बेलपत्र शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. बेलपत्र अर्पण करून झाल्याच्या नंतर जी शिवामूठ आहे ती आपल्याला अर्पण करायची आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन्हीही पद्धतीने दाखवत आहे. आता इथे बघा, तुम्हाला व्यवस्थित दिसावं म्हणून बेलपत्र अर्पण न करता डायरेक्ट शिवलिंगावरती मी शिवामूठ अर्पण करत आहे, पण असं करायचं नाहीये. आपल्याला अगोदर बेलपत्र अर्पण करायची, जी काही पांढरी फुलं वगैरे जी आहेत ती अर्पण करायची आणि त्यानंतर मग शिवामूठ अर्पण करायची आहे. पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बेलपत्र अर्पण केल्याच्या नंतर शिवामूठ कशी अर्पण करायची हे सुद्धा दाखवलेलं आहे आणि तीच योग्य पद्धत आहे.
शिवामूठ अर्पण करताना ती तीन वेळा अर्पण करायची असते. आता बऱ्याच भागामध्ये एक वेळा शिवामूठ अर्पण केली जाते, पण बघा रूढी परंपरागत तुमच्या घराण्यामध्ये पूर्वीपासून जर एकच वेळा शिवामूठ अर्पण करण्याची पद्धत आहे तर तुम्ही एकच वेळा अर्पण करा, पण शक्यतो शिवामूठ जी असते ती तीन वेळा अर्पण करायची असते. शिवामूठ अर्पण करताना प्रत्येक सोमवारी जे कोणतं धान्य असेल ते आपलं मुठभर घ्यायचं आहे. बरेच जण शिवामूठ अर्पण करताना अगदी थोडंसं चिमूटभर धान्य आपल्या मुठीमध्ये धरतात आणि तेच शिवामूठ म्हणून अर्पण करतात, पण हे पूर्ण चुकीचं आहे. शिवामूठ म्हणजे मुठभर धान्य तीन वेळा आपल्याला अर्पण करायचं आहे. या प्रकारे शिवामूठ अगदी भरगच्च दिसली पाहिजे, ही खऱ्या अर्थाने शिवामूठ अर्पण करणं होय. शिवामूठ ही कधीही कोरडी अर्पण करायची नाही. बघा बेलपान जे आहे ना ते खालचा निमुळता भाग आहे त्या प्रकारे अर्पण करायचं आहे. या प्रकारे देठ तोडायचं आहे आणि देठ अपोजिट साईडला आणि मधलं पान हे आपल्याकडे येईल या पद्धतीने तुम्हाला अर्पण करायचं आहे. पहिल्या पद्धतीमध्ये जी कोणती शिवामूठ असेल ती एका प्लेटमध्ये घ्यायची, त्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आणि ती शिवामूठ शिवलिंगावरती तीन वेळा अर्पण करायची, कारण शिवामूठ कोरडी अर्पण करू नये. आणि दुसऱ्या पद्धतीमध्ये कोरडंच धान्य एखाद्या प्लेटमध्ये ट्रेमध्ये घ्यायचं, ते आपल्या मुठीमध्ये धरायचं आणि दुसऱ्या हाताने एखाद्या पेल्यामध्ये पाणी घ्यायचं आणि आपली मूठ जी आहे ती शिवलिंगाच्या वरती धरायची आणि दुसऱ्या पेल्याने वरतून आपल्या मुठीवर पाणी सोडत सोडत ते ओलं धान्य, ओली शिवामूठ शिवलिंगावरती अर्पण करायची आहे. शिवलिंगावरती शिवामूठ अर्पण करताना मंत्र म्हणायचा असतो. तर दोन प्रकारचे मंत्र आहेत. पहिला मंत्र शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा, असा मंत्र तीन वेळा म्हणत म्हणत शिवामूठ अर्पण करायची आहे. दुसरा मंत्र अशा प्रकारे आहे, शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा सासू सासरा दिराभावा ननंदा जावा भ्रतारा नावडतीची आवडती कर रे देवा, असे म्हणत मनोभावे तीन वेळा आपल्याला शिवलिंगावरती शिवामूठ अर्पण करायची आहे. आता ही अर्पण केलेली शिवामूठ सोमवारच्या दिवसभर रात्रभर तशीच राहू द्यायची आणि सोमवारची ही जी शिवामुठीची पूजा आहे ती शक्यतो सकाळी करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे दिवसभर आपल्या घरामध्ये पूजा राहील आणि घरातील वातावरण प्रसन्न राहील. पण सकाळी काही कारणाने शक्य नाही झालं तर संध्याकाळी प्रदोष काळ जो असतो तो शिवाची पूजा करण्यासाठी प्रभावी मानला जातो, तर त्यावेळेमध्ये सुद्धा तुम्ही शिवामुठीची किंवा महादेवाची पूजा सोमवारी करू शकता. ही जी शिवामूठ आहे दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा झाल्यानंतर त्यातले फुलं बेलपत्र बाजूला करून हे जे धान्य अर्पण केलेलं आहे ते काढून घ्यायचं आणि तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठे मोकळी जागा असेल, एखादं मोठं झाड असेल ज्या झाडावर पक्षी वगैरे येतात तर त्या झाडाखाली एखाद्या द्रोणमध्ये प्लेटमध्ये तुम्हाला ठेवायचं आहे, जेणेकरून ते पक्षी हे धान्य ग्रहण करतील आणि यामुळे आपल्याला अन्नदानाचं पुण्य जे आहे ते सुद्धा घडेल. किंवा हे जे धान्य आहे हे तुम्ही दुसऱ्या दिवशी वाळवू शकता, ते सुकायला ठेवा. हे चांगलं वा व्यवस्थित वाळल्यानंतर याच्यामध्ये अजून धान्य टाका आणि हे तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये अर्पण करून येऊ शकता, ठेवू शकता किंवा एखाद्या गरजू व्यक्तीला तुम्ही हे दान करू शकता. तर या दोन्हीपैकी तुम्हाला जे योग्य वाटतं ते तुम्ही करू शकता. आता हे ओलं झालेलं धान्य आहे तर यातील अगदी थोडंसं धान्य काढायचं, ते वाळवायचं, अजून दुसरं धान्य घ्यायचं, त्याच्यामध्ये ते आपण शिवामुठीचं काढलेलं धान्य टाकायचं आणि हे तुम्ही दान करू शकता. आणि मग बाकीचं जे ओलं आहे ते तुम्ही पक्ष्यांना, तुमच्या घरी वगैरे वगैरे पक्षी येत असतील तर त्यांनासुद्धा तुम्ही खायला टाकलं तरीसुद्धा चालू शकतं. पण हे जे शिवामूठ म्हणून अर्पण केलेलं धान्य आहे ते निर्माल्यामध्ये किंवा पायंदळी येईल कुठे असं टाकून नाही द्यायचं.